Good morning student. Hello, how are you? मित्रांनो, असे चित्र तुम्ही कुठे पाहिले आहे का? सांगा बरं, हे कशाचे चित्र आहे? या चित्रातील माणसे काय करत आहेत? या कुटुंबात तुम्हाला कोण कोण दिसते आहे? ते का बरं एवढे खुश असतील सांगा बरं? आता या चित्रातील माणसे काय करत आहेत सांगा बरं? या घरात किती लोक आहेत मोजा बरं? यांचा परिवार बराच मोठा दिसतो आहे नाही? यांच्या कुटुंबात कोण कोण असेल सांगा बरं?
जसे आपल्या घरी आजी, आजोबा, काका, काकू, दीदी, ताई, आपला मोठा भाऊ, छोटा भाऊ, मोठी बहीण, लहान बहीण असे सर्व असतात ना? तुमच्या घरात सांगा बरं कोण कोण असते? बघा, यांच्या घरात तर मला फक्त दोन मुले आणि आजी आजोबाच दिसत आहे. यांचे आई वडील कुठे असतील बरं? ते का नसतील चित्रात? आणि आजी आजोबा मुलांना काय बरं सांगत असतील? विचार करा बरं. तुमचे आजी आजोबा पण तुमच्यासोबत गप्पा मारतात काय? आता हे बघा, अगदी छोटे कुटुंब हो ना? कोण आहे फक्त दोन मुले आणि पती पत्नी. मुलगा, मुलगी, आई आणि बाबा, बरोबर ना? शहरात असेच कुटुंब असते बरं, अगदी छोटे. अशी मुले आपल्या गावात दिसतात का सांगा बरं? हा शाळेत का बरं जात नसेल सांगा बरं?
हे पहा, हा मुलगा शाळेत जायला लागला आणि त्याचे वडील किती त्याचे लाड करताय दिसतंय ना? तुमच्या घरात तुमचा लाड कोण करते बरं? आपण चांगले काम केले की आपला सर्वच जण लाड करतात बरं, हो ना? हे बघा, कोण आहे? अगदी बरोबर, आई आणि अगदी छोटं मूल. मला सांगा बरं, ते मूल मुलगा असेल की मुलगी? अगदी बरोबर. हे तुम्ही कसे ठरवले बरं सांगा मला. हे बघा, खेड्यातील घर. आपले सुद्धा घर असेच असते ना? बघा बरं, या चित्रात तुम्हाला काय काय दिसते? प्रत्येक जण काम करतोय. घरासमोर कोंबड्या आहेत. बघा वर मांजर सुद्धा सर्वांना बघते आहे. आणि मांजरच्या शेजारी बघा छतावर कोंबडा आहे. बघा कसे मित्रासारखे राहताय. आपल्या घरी सुद्धा असे चित्र असते ना? अगदी बरोबर. पहा, कशाचे चित्र आहे बरं हे? शाळा. आपण शिकलो पाहिजेत, बरोबर ना? म्हणून शाळेत जायला पाहिजे. तुमच्या गावची पण शाळा अशी आहे का?
चित्रातील शाळा आणि आपली शाळा सारखी आहे का सांगा बरं? आपल्या शाळेत आणखी काय वेगळे दिसते तुम्हाला? सांगा बरं मला. सांगा बरं, चित्रातील मुले काय करत आहेत? चित्रातील मुले अभ्यास करताना दिसत आहेत. हे बघा, अभ्यास करताना त्यांना किती मजा वाटते. तुम्हाला सुद्धा शाळा शिकायला आवडेल ना? चित्रातील मुले पुस्तकात काय बरं शोधत असतील, काय पाहत असतील ते सांगा बरं. हे कोणाचे चित्र आहे सांगा बरं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अगदी बरोबर. हे आपल्या भारतात खूप मोठे विद्वान होऊन गेले आहेत. खूप शिकले होते ते. तुम्हाला सुद्धा शिकायला आवडेल ना? हा मुलगा बघा, शिकून मोठा वकील झाला आहे. कसा छान दिसतोय ना?
तुम्ही मोठे झाल्यावर काय बनणार आहेत सांगा बरं मला. आता हा मुलगा बघा, शिकून मोठा पायलट झाला आहे, विमान उडवतोय तो. सांगा बरं, तुम्हाला सुद्धा असं मोठं बनायला आवडेल ना? पण यासाठी शिकावं लागतं, दररोज अभ्यास करावा लागतो आणि हो, खेळावं पण लागतं बरं. तुम्हाला आवडतील का असे छोटे छोटे खेळ खेळायला? आपण सुद्धा अशाच प्रकारचे खेळ खेळूया. आणि हो, हा नुसता खेळ नाही बरं, यातून शिकता सुद्धा येते. मला सांगा, तुम्हाला कोणकोणते खेळ खेळायला आवडेल बरं?